हाय फ्रेंड, सगळ्या यूट्यूब फॅमिली फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे सहर्ष. तर बघा, बघू शकता तुम्ही, मी आलेले आहे पूनावाला गार्डन बारामती या ठिकाणी. हे बारामतीतलं छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी केलेलं गार्डन आहे. तसं कोणीही येऊन बसते इथं. लवर पॉईंट पण मानला जातात, कारण लफडी करणारी पण येऊन इकडं बसली जातात दुपारी. आणि जे पाच वाजल्यापासून जे टाईम आहे, पाच ते रात्री आठ नऊपर्यंत, त्या टायमिंगमध्ये छोटे मुलं घेऊन आपापले येतात आणि संडेला पण छोटे मुलं येतात. तर चला, मी तुम्हाला पूर्ण गार्डन दाखवणार आहे. तर बघा, ही खूप आजारी असल्यामुळे तोंडाला बांधलेलं आहे आणि ही ते इसवी सन हे कधी ज हे झालेलं आहे ते दिलेलं आहे तिथं साल. आणि हे कारंजा आहेत पाण्याच्या. आणि बघा, इथंच मेन हायवे रोड आहे साईडला, राईट साईडला, आणि त्याच्या लेफ्ट साईडला हा गार्डन आहे. तर पुनावाला गार्डनमध्ये काय काय आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि दररोजचं याचं टायमिंग आहे म्हणजे चारला ओपन होतं, रात्री नऊपर्यंत असते, नऊच्या नंतर बंद केलं जातं. तर दुपारीही चालू असतं. तर बघा कसं गार्डन आहे. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळं खूप मच्छर पण आहे तिथं. आणि हे बघा कारंच्या पाठीमागं पण रेंज घरात येत नव्हती म्हणून आलेले आहे मी इथं. तर चला, फुल रेंज आहे इथं बारामतीमध्ये. आणि हे बघा, एक्सरसाइज करण्यासाठी इथं हे केलेले आहे. आणि अदोगर फक्त लहान मुलांसाठी होतं, आता मोठ्यांसाठी बी एक्सरसाइजसाठीही केलेलं आहे. तर बघा, इथं एक्सरसाइज चालू आहे या मुलीची, ती एक्सरसाइज करते, व्यायाम करते. आम्ही व्यायामच्या टायमिंगमध्येच आलेलो आहे तिकडं सहा वाजता. तर बघा, आता लवकरच अंधार पडेल. आणि इथं काय काय कसे किती सुंदर झाड आहेत आणि किती छान केलेलं आहे. हे पण एक्सरसाइज करण्यासाठीच ठेवलेलं आहे. तर बघा, हे जवळजवळ सगळे एक्सरसाइज आहेत आणि असे सगळे येऊन बसतेत, पण दुपारी येणार आणि येऊन, कारण इथं दुपारी जरा वेगळंच बघायला भेटते. तुम्ही पण समजून घ्या काय असेल ते. तर बघा, हे खास आहे लहान लेकरांसाठी, पण याचा दुसऱ्या गोष्टीसाठीही उपयोग केला जातो. तर हे सागाचे झाडं आहेत बघा, सागाचं गार्डन आहे तिथं समोरच. आणि खूप खूप उंच झाडे मोठी आहेत आणि छान आहे. आणि इकडं बघा, हे एक्सरसाइजसाठी केलेलं आहे. हे कशाचं झाड आहे माहीत नाही आहे मला, पण छान दिसलं म्हणून व्हिडिओमध्ये काढलेलं आहे. तर बघा, इकडं पण हे एक्सरसाइजसाठी लहान मुलांसाठी सगळं तयार केलेलं आहे. आणि हे झाड कशाचं आहे नक्की तुम्हाला माहीत असेल तर सांगा. आणि कसा तुम्हाला बारामतीमधील पुनावाला गार्डन वाटलं ती पण नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढे जाईल का नाही मी सांगता येत नाही, कारण पुढे काय घसरगुंड्या हे लहान लेकरांचं खेळण्याचंच आहे, त्यामुळे इथंच वापस आले. आणि थोडंसं थोडंफार जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही कुठून व्हिडिओ बघता नक्की सांगा. हे बघा, हे किती छान रस्ता येण्याचा केला आहे, साईडला सागाची झाडं. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर इथं पुनावाला गार्डन आणि याच्याच चिटकून एक रेल्वे स्टेशनच्या तिथं तिथं पण एक दुसरं गार्डन आहे.
तर ती पुनावाला पार्का म्हणते याला. तर हे बघा, उद्घाटन समारंभ इथं दिलेला आहे डेट आणि खूप जुनं आहे हे. आता वरची वर सुधारणा करत चाललेले आहेत. जवळजवळ बारामती लवकरच जिल्ह्यामध्ये मोडणार आहे, कारण खूप सुधारणा झालेल्या आहेत बारामती. पहिल्यासारखी बारामती राहिलेली नाही, खूप छान बनवले बारामती. तर बघा, आता इथं लहान मुलांसाठी वेगवेगळ्या वस्तू विकायला येतात, कारण ह्या टायमिंगला भरपूर छोटे मुलं हे येतात इथं. तर बघा, ही राय गाडी आहे फोर व्हीलर. तर ही राईट इथनं मारण्यासाठी पन्नास रुपये घेतात आणि डबल दोघांना बसायचं असेल तर सत्तर रुपये घेतात. तर बघा, इथं पार्किंग आहे, इथं गाडी लावलेली आहे, इथं गाडी लावतात आणि इथून पुढे गार्डन चालू होते. आणि शेवट तिकडं लहान लेकरांचं खेळायचं आहे तिकडं होते शेवट त्याचा, पण मी काही तिकडं गेलेले नाही आहे. तर बघा, इथं बाईक उभा केलेली आहे, आता गाडी काढायलेत. आणि चला म्हटलं तुम्हाला पण दाखवावं. नक्की कोणाला फोर व्हीलरमध्ये लहान लेकरांना आवड असती तर नक्की इथं या.
आवडलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाल घंटी वाजवायला.
पन्नास रुपयामध्ये राईट मारून देतात. मोठ्या.
चला आता इथे रंग सर्कल या ठिकाणी आलेलो आहेत आणि लेफ्ट साईडला हेच गार्डन आहे. बघा असं दिसतं रोडच्या साईडनं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बाय.